मंडळी, एका बाजूला मनोज जरांगे पाटलांनी सरकारची कोंडी करून मराठा आरक्षण खेचून आणल्याचा आनंद मराठा समाज साजरा करतोय, तर दुसऱ्या बाजूला सरकारनं काढलेल्या अध्यादेशावर कायदेतज्ञांकडून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जरांगे पाटलांच्या प्रमुख मागण्या मान्य झाल्याच नसून अध्यादेशातून मराठा समाजाची फसवणूक झाली आहे असा देखील त्यांचा आरोप आहे. पण अशा प्रकारे टीका करणाऱ्यांना मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्या स्टाईलमध्ये उत्तर दिलंय. जरांगे म्हणाले, मराठा आरक्षणाचा कायदा झाला असून त्यामुळे सर्वच मराठा समाजाला याचा लाभ मिळणार आहे. मराठवाड्यातील काही लोक चुकीची अफवा पसरवत आहेत, पण लक्षात ठेवा, मराठवाड्याला कच्चून आरक्षण मिळणार असून मराठवाड्यातील एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहणार नसल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. त्याचसोबत जरांगे पाटील आजपासून दोन दिवस Raigad दौऱ्यावर असून आंतरवाली सराटीतून निघताना त्यांनी पत्रकारांशी बोलताना हे वक्तव्य केलंय. आता आंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत चालताना जरांगे पाटलांनी सगळ्यांची हवा टाईट केलेली लोकांनी पाहिली. पण आता एवढा मोठा विजय प्राप्त केल्यानंतर जरांगे पाटील हे आता रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हायला निघालेत. आता त्यांचा हा फक्त विजयी दौरा आहे का येत्या निवडणुकांची नांदी हा चर्चेचा विषय आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्याशी जरांगे पाटलांची वाढलेली जवळीक राज्याचं राजकारण पूर्णतः बदलून टाकू शकतं असं म्हटलं जात आहे. दरम्यान मग आता जरांगे पाटलांचा Raigad दौरा नेमका कुणाला जड जाऊ शकतो त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, जरांगे पाटील म्हणाले की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी रायगडावर चाललो आहे. उद्या रायगडावर जाऊन शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होणार. सरकारनं मराठा आरक्षणाच्या बाबत अध्यादेश काढलाय. मराठा बांधवांना आणखी यात काही मांडायचं असेल तर हरकती मांडा. मराठवाड्यात कमी नोंदी असल्यानं गॅजेट घ्यायचं सरकारला सांगितलंय. मराठवाड्यातील एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही. या कायद्याच्या मार्फत अंमलबजावणी आणि पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर विजयी सभा घेणार आहे. या अधिसूचनेवर हरकती मागवण्यासाठी पंधरा दिवस आहेत. सगळे सोयरे हा अंतिम शब्द आहे आणि यापासून लाखो लोकांचा फायदा होणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. दरम्यान त्याचवेळी मनोज जरांगे यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यासह ओबीसी नेत्यांवर देखील निशाणा साधला. ते म्हणाले, ओबीसी नेते बैठका घेत आहेत पण आता काहीच होणार नाही. राजपत्र निघालेलं आहे. भुजबळ यांना तेच काम आहे. लोकांच्या अन्नात माती कालवण्याचं काम आम्ही करत नाही असं म्हणत भुजबळ यांच्यावर जरांगे यांनी टीका केली. तसंच ओबीसी नेते आमच्यावर अन्याय होत असल्याचं म्हणत आहेत, मात्र आमच्यावर देखील खूप दिवस अन्याय झालाय. ओबीसी नेते आंदोलन करत असतील तर त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार असल्याचंही जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं.
त्यानंतर आरक्षणाबाबत सोशल मीडियावर जे लोक विरोधात बोलत आहेत त्यांचा समाचार घेताना जरांगे पाटील म्हणाले, मराठा समाजाचे जेवढे अभ्यासक आहेत, वकील आहेत, नेते आहेत, आंदोलक असतील त्यांना आता अध्यादेशावर काही हरकती मांडता येत असतील तर त्या मांडल्या पाहिजे. यामुळं कायदा आणखी पक्का होईल. काही लोक उगाच गैरसमज पसरवण्याचं काम करतायत, त्यांनी सोशल मीडियावर शायनिंग मारण्यापेक्षा हरकती मांडल्या पाहिजेत. सोशल मीडियावर लिहित बसण्यापेक्षा अध्यादेशावर हरकती लिहिल्या पाहिजेत. घरी गोदड्या मांडून बसण्यापेक्षा हरकती मांडा असंही जरांगे पाटील म्हणाले. तसंच काही अधिकाऱ्यांनी नोंदी शोधताना हलगर्जीपणा केल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, तालुका पातळीवर नेमलेल्या समित्या सक्रिय करा अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. असो, पण आजच्या व्हिडिओचा मेन मुद्दा म्हणजे जरांगे पाटलांचा Raigad दौरा. त्याबद्दल बोलताना जरांगे पाटील म्हणाले की गेल्या अनेक वर्षांच्या संघर्षाला यश मिळालं असून मराठा समाजाला अखेर न्याय मिळालाय. आपण ही लढाई जवळपास जिंकली आहे. आता जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत आपल्याला सजग राहावं लागणार आहे. आपल्या लढ्याला यश मिळाल्यानं अगोदर जाहीर केल्यानुसार मी रायगडावर जाणार आहे. त्यानुसार आज जरांगे पाटील रायगडाकडे निघालेत. तिथं जाऊन विजयाचा गुलाल उधळणार आहे आणि आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. आज म्हणजेच एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथून सात वाजता त्यांच्या आंदोलक मित्रांसह दौऱ्याला सुरुवात केली. तिथून पुढं ते गेवराई, बीड, पाथर्डी, तिसगाव, कोडगाव, अहमदनगर, दौंड, केडगाव, चौफुला, येळंब, भोर, पोलादनगर आणि सर्वात शेवटी रायगड असा त्यांचा दौरा असणार आहे. दरम्यान मुंबईला जाताना जसं जरांगे पाटलांचं संघर्ष योद्धा म्हणून ठिकठिकाणी भव्य दिव्य स्वागत झालं, अगदी तसंच स्वागत आता रायगडच्या मार्गावर होताना दिसत आहे. आता त्याचं कारण तुम्हा आम्हाला माहीतच आहे. मराठा समाजानं आरक्षणाची लढाई जिंकली आणि त्यामुळं राज्यभरात जल्लोष केला जातोय. मनोज जरांगे यांच्या संघर्षापुढं सरकार झुकलं आणि मराठा आरक्षणाबाबत सरकारला अध्यादेश काढावा लागल्याची प्रतिक्रिया सर्वत्र पाहायला मिळते. त्यामुळं मनोज जरांगे जिथं जातील त्या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी शेकडो कार्यकर्ते हजर असल्याचं पाहायला मिळत आहे. हा, पण जरांगे पाटलांच्या Raigad दौऱ्यामुळं जालन्यापासून बीड, नगर, पुणे आणि रायगडसह एकूणच कोकणचं सुद्धा राजकारण तापणार असल्याच्या चर्चा आहेत. कारण आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि jarange patil यांच्या जे नवं रिलेशन बिल्ड झालंय त्याचा धसका महायुती आणि मविआतल्या सगळ्याच पक्षांनी घेतल्याचं चित्र आहे. सकल मराठा समाजात एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जो सॉफ्ट कॉर्नर तयार झालाय त्यामुळे आगामी काळात राज्याच्या राजकारणाचा चेहरा मोहरा बदलू शकतो असं म्हटलं जात आहे. दरम्यान Raigad दौरा संपून jarange patil एकतीस जानेवारीला त्यांच्या घरी जाणार आहेत.
मागील पाच महिन्यांपासून आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आपल्या घरची पायरी ओलांडली नाही. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून जरांगे पाटील पायाला भिंगरी लागल्यागत महाराष्ट्रभर फिरतायत, लोकांच्या गाठीभेटी घेऊन संघटन मजबूत करतायत. आजचा Raigad दौरा सुद्धा त्याच हेतून सुरू केलाय असं म्हटलं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? जरांगे पाटलांचा Raigad दौरा म्हणजे फक्त आरक्षणासाठीचा विजयोत्सव आहे का आगामी काळातल्या बदलत्या राजकारणाचा ट्रेलर? जरांगेंच्या Raigad दौऱ्यामुळं ठाकरे गट, भाजप आणि दोन्ही राष्ट्रवादी गटामध्ये का खळबळ माजली आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.